भाजप नेत्या पंकजा मुंडे या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन होण्याची मागणी होती. त्यानुसार त्या आमदार झालेल्या आहेत. विधान परिषदेवर त्यांची निवड झालेली आहे. त्या विजयी झालेल्या आहेत. सव्वीस मते घेऊन त्या विजयी झालेल्या आहेत. एकंदरीतच पंकजा मुंडे या आमदार किंवा खासदार व्हाव्यात यासाठी अनेक त्यांच्या समर्थकांनी व्रत किंवा देवाकडं मागणं साकडं घातलेलं होतं. ऊसतो गोपीनाथरावजी मुंडे ऊसतोड मुकादमक वाहतूक संघटनेचे जिल्हाध्यक्ष कृष्णा तिडके यांनीसुद्धा पांडुरंगाकडं एक साकडं घातलं होतं, पांडुरंगाला साकडं घातलं होतं की मी तुझ्या वारीला अनवाणी पायी येईल आणि पूर्णतः अन्नत्याग करील, फक्त पाणी पिईल, असं त्यांनी साकडं घातलं होतं. त्यानुसार गेल्या पंधरा दिवसापासून कृष्णा तिडके हे पंढरपूरच्या वारीच्या वारीमध्ये आहेत, वारीला निघालेले आहेत, पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. या दरम्यान ते पंढरपूरच्या जवळ गेलेले आहेत आणि या इकडे पंकजाताई मुंडे यासुद्धा आमदार झालेले आहेत. गेल्या पंधरा दिवसात तिडके यांनी फक्त पाणी पिलेलं आहे, अन्न कसलंही खाल्लेलं नाही. त्यामुळे त्यांची काल प्रकृती बिघडली होती. त्यानुसार डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना सलाईन लावलेलं आहे सलाईन लावलेलं आहे आणि त्यानुसार त्यांचा उपचार सध्या सुरू आहे. पंकजाताई मुंडे या आमदार झालेल्या आहेत. आता त्या मंत्री व्हाव्यात यासाठी सुद्धा त्यांनी पांडुरंगाकडं साकडं घातलेलं आहे. पांडुरंगाची भेट घेऊन पांडुरंगाला तसं ते मागणी करणार आहेत, पांडुरंगाकडं तसं शब्द टाकणार आहेत, पांडुरंगाला तशी विनंती करणार आहेत. कृष्णा तिडके हे गेल्या अनेक वर्षापासून ऊसतोड मुकादमक आणि वाहतूक वाहतूकदार यांच्यासाठी काम करत आहेत. गोपीनाथरावजी मुंडे त्यानंतर पंकजा मुंडे यांचे ते कट्टर समर्थक आहेत.